राज्यासह देशाचं लक्ष लागलेल्या शिवसेनेच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल दिला आणि खरी Shivsena ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे अर्थातच उद्धव ठाकरे आणि एकूणच ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का होता. हा Rahul Narvekar यांनी Shivsena शिंदे गट किंवा ठाकरे गट यांपैकी कोणाच्याही गटाच्या आमदारांना पात्र केलं नाही. मात्र उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला असून Shivsena ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निकाल नार्वेकरांनी दिला. उद्धव ठाकरे यांचेही आमदार पात्र करण्यात आले असले तरी आता Shivsena त्यांच्याकडे राहिली नाही. पण ठाकरेंच्या विरोधातला हा निकाल देताना राहुल नार्वेकरांनी एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं आणि Shivsena पक्षाच्या घटनेवर बोट ठेवलं. त्यामुळे Shivsena पक्षाची घटना नेमकी काय आहे, राहुल नार्वेकरांनी ठाकरेंची कोणती चूक पकडली, हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर शिवसेनेच्या आमदार पात्रतेच्या प्रकरणावर निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी Shivsena पक्षाच्या घटनेवर बोट ठेवलं. पक्षाची ही घटना शिवसेनाच काय कोणत्याही पक्षासाठी महत्त्वाची असते, कारण याच घटनेवरून कोणत्याही पक्षाचा कायदेशीर कामकाज चालतं आणि पक्षाची रचना या घटनेवरच अवलंबून असते. त्यामुळे अर्थात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल देताना याच घटनेचा आधार घेतला आणि हा आधार घेताना केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयाचा संदर्भ देखील घेतला. आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णवची घटना ग्राह्य धरली, ज्या घटनेत Shivsena प्रमुख पदाचा उल्लेख आहे. या Shivsena प्रमुख पदाला कोणते अधिकार आहेत याचाही उल्लेख यावेळी स्पष्ट आहे. आता Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे दोन हजार बारा साली निधन झालं. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर दोन हजार तेरा मध्ये शिवसेनेच्या घटनेमध्ये बदल करून Shivsena प्रमुख हे पद गोठवण्यात आलं होतं. उद्धव ठाकरे यांनी Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे एकमेव होते, त्यांच्या पक्षात कोणीही या पदासाठी लायक नाही, अगदी मी सुद्धा असं जाहीर केलं. त्यामुळे Shivsena पक्षप्रमुख हे पद तयार करण्यात आलं. मात्र दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा मध्ये शिवसेनेच्या घटनेत करण्यात आलेल्या बदलाची निवडणूक आयोगानं नोंदच घेतली नाही आणि शिवसेनेसाठी एकोणीसशे नव्याण्णवची घटना ग्राह्य धरली. यामध्ये Shivsena पक्षप्रमुख हे पदच नसल्याचं बोललं. Shivsena पक्षाच्या घटनेच्या कलम आठ मध्ये संसदेची रचना कशी आहे हे स्पष्ट करण्यात आलं. यातील परिशिष्ट अ मधील रचनेनुसार पक्षातील सर्वोच्च पद हे Shivsena प्रमुख हे आहे. Shivsena प्रमुख पदानंतर घटनेनुसार दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रीय कार्यकारिणी आहे, म्हणजेच राष्ट्रीय कार्यकारिणीतील पदाधिकारी आणि सदस्यांचा यात समावेश असेल. यानंतर पक्षरचनेच्या उपतरंडमध्ये उपनेते, राज्य कार्यकारिणीनंतर राज्यप्रमुख आणि नंतर जिल्हा प्रमुख यांचा समावेश असल्याचा उल्लेख आहे. याशिवाय परिशिष्ट ब मध्ये नियुक्तीनुसार काही पदांचाही उल्लेख आहे. त्यात राज्य संपर्क प्रमुख, उपराज्य प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख आणि शाखा प्रमुख अशा प्रकारची यात उतरण दिलेली आहे. त्याशिवाय शहरांचा विचार करता शहर प्रमुख, विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख अशा पदानुसार त्यांची पक्षाची नेतृत्वाची रचना स्पष्ट करण्यात आलेली आहे.
घटनेनुसार यापैकी परिशिष्ट अ मधील पदाधिकारी निवडणुकीच्या माध्यमातून निवडले जातील आणि परिशिष्ट ब मधील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाऊ शकते. शिवसेनेच्या या घटनेच्या कलम दहा आणि अकरा मध्ये राष्ट्रीय कार्यकारिणीची रचना आणि पक्षरचनेतील पदाधिकाऱ्यांचे अधिकार याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. या घटनेनुसार पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्यांपैकीच सरचिटणीस आणि कोषाध्यक्ष यांची निवड केली जाऊ शकते. त्याचबरोबर राष्ट्रीय कार्यकारिणीची किमान तीन महिन्यांमधून एकदा बैठक व्हायला हवी. शिवसेनेच्या घटनेच्या कलम अकरा ग नुसार पक्षाच्या प्रतिनिधी सभेमध्ये पक्षातील अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश असेल. त्यात Shivsena प्रमुख, राष्ट्रीय कार्यकारिणी, उपनेते, राज्य संपर्क प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख, राज्य प्रमुख, जिल्हा संपर्क, जिल्हा प्रमुख आणि संसद तसेच विधिमंडळातील निवडून आलेले सदस्य यांचा समावेश असेल. मुंबईच्या विभाग प्रमुखांना जिल्हा प्रमुखांचा दर्जा देऊन त्यांचाही समावेश या प्रतिनिधी सभेमध्ये करण्याचा उल्लेख या घटनेमध्ये आहे. प्रतिनिधी सभेच्या सर्व बैठकांचे अध्यक्ष Shivsena प्रमुख असतील. तसेच Shivsena प्रमुखांच्या अनुपस्थितीमध्ये प्रतिनिधी सभेच्या सदस्यांनी निवडलेल्या नेत्यांकडे बैठकांचे अध्यक्षपद असेल, असाही याच्यामध्ये उल्लेख आहे. राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्यांमधून प्रतिनिधी सभेचे सदस्य Shivsena प्रमुखांची निवड करतील. Shivsena प्रमुखांचा कार्यकाळ पाच वर्षांचा असेल. Shivsena प्रमुख राष्ट्रीय कार्यकारिणीशी सल्लामसलत करून कलम आठ अनुसूचित ब मध्ये नमूद केलेल्या पक्षाच्या संघटनात्मक रचनेमधील कोणत्याही पदाधिकाऱ्याला किंवा सदस्याला काढून टाकू शकतात. त्याचा अंतिम निर्णय असेल. Shivsena प्रमुखांशिवाय अन्य कोणत्याही पदाधिकाऱ्याला कोणत्याही सदस्याची हकालपट्टी करण्याचा अधिकार नाही. Shivsena प्रमुखांकडील कामे आणि जबाबदाऱ्या कशा आहेत ते सुद्धा पाहूयात. राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकांचे अध्यक्षपद भूषवणं, पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये कामाचं आणि कर्तव्याचं वाटप करणं, इतर पक्ष आणि पक्षांशी वाटाघाटीमध्ये भाग घेणं आणि त्या उद्देशानं पक्षाचे प्रतिनिधी नामनिर्देशित करणं, आवश्यकतेनुसार राष्ट्रीय कार्यकारिणी आणि किंवा पक्षाच्या सदस्यांची बैठक आयोजित करणं, अशा प्रकारे Shivsena पक्षाची घटना आणि Shivsena प्रमुखांचे काम आहे. तर राहुल नार्वेकरांनी सांगितल्याप्रमाणे पक्षप्रमुखांना कोणालाही काढण्याचा अधिकार नाही. शिंदेंची हकालपट्टी मान्य करता येणार नाही. गटनेते पदावरून त्यांना काढता येणार नाही, कारण Shivsena पक्षाच्या घटनेनुसार एखाद्याला पदमुक्त करताना राष्ट्रीय कार्यकारिणीशी चर्चा करणं महत्त्वाचं असतं. शिवसेनेच्या घटनेत राष्ट्रीय कार्यकारिणीच अंतिम निकाल घेऊ शकते आणि ठाकरेंनी शिंदेबाबत घेतलेल्या निर्णयात कार्यकारिणीचा सपोर्ट नव्हता आणि पक्षप्रमुखांपेक्षा राष्ट्रीय कार्यकारिणीचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे ठाकरेंच्या या चुकीवर बोट ठेवत नार्वेकरांनी ठाकरेंना धक्का दिला आणि शिवसेनेची सूत्र ही शिंदेंच्या हातात सोपवल्याचा निकाल दिला. एकंदरीतच शिवसेनेच्या याच घटनेमुळे Shivsena ही ठाकरेंच्या हातातून गेली. त्यामुळे आता नार्वेकरांच्या या निकालाला ठाकरे सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.